नमस्कार मुलांनो, 10th SSC board भूगोल Geography उद्या आपला पेपर आहे. आपलं मिशन ऑलरेडी ठरलंय की आउट ऑफ मार्क आणायचे आणि दहावीचा शेवट आपल्याला गोड करायचा आहे, बरोबर. त्यासाठी लास्ट दोन व्हिडिओजमध्ये प्रिपरेशन प्लॅन सुद्धा सांगितला होता, सोबत नकाशा भरण्याचे जे काही महत्त्वाचे पॉईंट्स होते भारत आणि ब्राझील सगळे काही मॅपवरती तुम्हाला समजून सांगितले होते. तो व्हिडिओज जर तुम्ही नसतील बघितले तर ते व्हिडिओज नक्की बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये जवळजवळ तुमचे 4 मार्क आणि सगळे IMP questions पक्के होऊन जातील. आणि सोबतच त्यामध्ये प्रिपरेशन कसं करायचं, कुठला धडा कसा प्रिपेअर करायचा या सगळ्या गोष्टी शेअर केल्यात. सो तो व्हिडिओ नक्की बघून घेतात. आता बऱ्याच जणांचा प्रश्न होता Stencil म्हणजे काय, या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. स्टेन्सिलचा अर्थ होतो आउटलाईन मॅप. आता तुम्ही पुस्तकामध्ये भारत आणि ब्राझील या दोन देशांचा अभ्यास करताय, बरोबर. आणि काही काही उत्तरांमध्ये ठिकाणांची नावं, प्रदेशांची नावं, नद्यांची नावं, महत्त्वाचे जे काही राज्य होती त्यांची नावं येत आहेत, बरोबर. मग ते आपल्याला स्टेन्सिलच्या मार्फत दाखवायचंय, कळलं नक्की. साधारण प्राइस एका स्टेन्सिलची 15 ते 20 रुपये राहते. दोन्ही Stencil घेतल्या तर साधारण एक 30-40 रुपये तुमचा खर्च होऊन जाईल. आता Stencil दिसतं कसं ते पण बघा, या टाईपमध्ये Stencil दिसतं, भारताचं Stencil, नंतर हे ब्राझीलचं Stencil. आता या स्टेन्सिलवरती सहज मेन्शन केलेलं आहे बघा, फॉर स्कूल यूज ओनली, ह्याही ठिकाणी लिहिलंय फॉर स्कूल यूज, म्हणजे याचा अर्थ हे तुमच्यासाठीच बनलंय, कळलं का. आणि तुम्ही बोर्ड एक्झाम मध्ये हे सहज घेऊन जाऊ शकता, तुम्हाला कोणी अडवणार नाही, कारण Geography म्हणजे भूगोलाच्या पेपरच्या सूचनांमध्ये Stencil तुम्ही वापरू शकता याचा स्पष्टपणे उल्लेख केलेला असतो. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका, तुम्ही Stencil एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकता. आता प्रश्न राहतो की सर ते वापरायचं कुठं आणि का वापरायचं. बघा, सविस्तर उत्तर लिहिण्यासाठी आपण ते वापरणार आहोत. आता ह्यानी काय होईल, तुम्ही जो पूर्ण स्टडी केलाय त्याचं रिप्रेझेंटेशन होऊन जाईल. म्हणजे काय, तर सगळ्यात पहिली गोष्ट, मी प्रिपरेशन करताना काय सांगितलं होतं, धडे वाचा, त्याच्यानंतर महत्त्वाचे मुद्दे मार्क करा, महत्त्वाचे ठिकाणं मार्क करा आणि त्याच्यानंतरच प्रश्न करा. आणि प्रश्न करताना नकाशा जो टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे त्याचा अभ्यास करा, बरोबर, हे सांगितलं होतं. आता तुम्ही हीच प्रोसेस फॉलो केली, हे पेपर चेकिंग करणाऱ्या माणसाला पण समजली पाहिजे ना, बरोबर का नाही. मग आता तुम्ही काय करताय, फक्त उत्तर लिहिताय, म्हणजे प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करताय, रिप्रेझेंट करताय. पण तुमच्या उत्तराला जर नकाशाची साथ असेल तर तुमचा अभ्यास किती झालाय हे समोरच्या पर्सनला सहज समजतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही उत्तर फक्त रट्टा नाही मारलं, तर उत्तर समजून घेतलं, मॅपमध्ये ते पॉईंट कुठे आहेत, ते ठिकाणं कुठे आहेत हे तुम्हाला समजलंय आणि म्हणून तुम्ही स्टेन्सिलचा वापर केलाय आणि स्टेन्सिलचा वापर करून तुम्ही ते सगळी ठिकाणं दाखवलीत हे समोरच्या पर्सनला सहज समजून येतं. आणि ह्याच्यामुळं आपलं पेपर प्रेझेंटेशन सुद्धा इम्प्रूव्ह होतं व्यवस्थित आणि आउट ऑफ मार्क सहज मिळून जातात. कळलं नक्की, समजलं स्टेन्सिलचा वापर का करायचा आहे, कुठं करायचा आहे, कळलं. आता अजून काही प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही Stencil सहज वापरू शकता, ते म्हणजे टिपा द्या, कारणे द्या आणि जे मगाशी बोललो सविस्तर उत्तरे द्या. या तीन प्रश्नांच्या प्रकारामध्ये तुम्ही Stencil वापरू शकता. पण एक अट अशी आहे की ज्या उत्तरामध्ये ठिकाणे आणि विभाग यांचा उल्लेख असतो त्याच ठिकाणी आपण Stencil वापरतो. कळलं नक्की? म्हणजे उत्तर लिहिताना ठिकाणांची नावं आली, प्रदेशांची नावं आली, नद्यांची नावं आली, काही महत्त्वाची काही प्रदेश होते त्यांची जर नावं आली तर त्या ठिकाणी आपल्याला Stencil वापरायचं आहे. पण जर ती नावच येत नसतील तर आपण Stencil वापरणार नाही आहोत. कळलं नक्की? आता तुम्हाला नमुना प्रश्न पण दाखवतो, लोड घेऊ नका. एक उत्तर लिहिलेलं आहे, पण कुठल्या प्रश्नांना वापरायचं ते पण समजून घेऊ. आता प्रश्न नीट बघा, क्षेत्रभेटीच्या वेळी नदी प्रदूषण होऊ नये म्हणून तुम्ही कोणते उपाय सुचवाल? आता या ठिकाणी स्टेन्सिलची गरज आहे का? उपाय सांगायचे आहेत, आहे गरज नाहीये, म्हणजे या उत्तराला आपण Stencil वापरणार नाही. नंतर पुढे बघा, भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी स्पष्ट करा. परत याही ठिकाणी आपण Stencil वापरणार नाही आहोत. का? कारण ह्या ठिकाणी कुठल्या गोष्टींचा उल्लेखच नाही होणार ना, ना ठिकाणांचा उल्लेख होणार आहे, ना प्रदेशांचा उल्लेख होणार आहे, काहीच उल्लेख नाही होणार. पण भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती? या ठिकाणी मैदानी प्रदेश कोणते आहेत हे आपण सांगणार आहे उत्तरामध्ये, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला Stencil वापरायचं आहे. कळलं नक्की? समजलं? त्यामुळं योग्य प्रश्नामध्ये Stencil वापरा, उगाच Stencil सारखं सारखं काढून पेपर भरू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटतंय, ज्या ठिकाणी प्रदेशांची नावं आहेत, ठिकाणांची नावं आहेत, विभागांची नावं आहेत, त्याच ठिकाणी तुम्ही Stencil वापरणार आहात. कळलं नक्की? प्रत्येकाला समजलं? आता स्टेन्सिलचा वापर तर समजला, Stencil काय असतं हे देखील समजलं. आता कसं वापरायचं ते बघूया. बघा या ठिकाणी प्रश्न काय होता, भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये लिहा. आता वैशिष्ट्ये लिहिताना सुरुवात जसं अगोदरपासून आपण करतोय, तुम्ही लास्ट व्हिडिओ जर बघितले असेल तर तुम्हाला एक इन जनरल आयडिया आली असेल उत्तर कसं लिहायचं. या ठिकाणी व्यवस्थित सुरुवातीला इंट्रोडक्शन मध्ये विस्तार कसा आहे ते मेन्शन केलं, त्याच्यानंतर जे काही दोन भाग होते ते मेन्शन झाले. मग पूर्वेकडील भाग म्हणजेच अरवली पर्वतरांग या ठिकाणी काय काय राहतं ते सगळं सांगितलं, उतार कसा आहे ते पण सांगितलं. त्यानंतर पश्चिम बंगालपर्यंत आलो, त्या ठिकाणी गंगा, ब्रह्मपुत्रा या नदी होत्या, त्यांच्यामुळे त्रिभुज प्रदेश तयार झाला. मग सुंदरबन जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे हे पण मेन्शन केलं. त्याच्यानंतर पश्चिम भागात थरचे वाळवंट आहे, बरोबर, त्याला मरुस्थळी या नावाने ओळखलं जातं. नंतर वाळवंटाच्या उत्तरेला पंजाबचा मैदानी प्रदेश आला. नंतर अरवली पर्वत, दिल्लीचा डोंगररांगा हे पण मेन्शन झालं. सोबत सतलज नदी, त्यांच्या उपनद्यांनी संचयांनी जो काही प्रदेश तयार केलाय ते पण मेन्शन केलं. आणि सोबतच भारतीय मैदानी प्रदेशांमध्ये जमीन कशी आहे ते पण सांगितलं, सखल आणि सपाटे, आणि मृदा कशी आहे, सुपीक आहे. हे झाले महत्वाचे पॉइंट्स. कळलं? या टाईपमध्ये तुम्हाला काय करायचंय, उत्तर लिहायचंय. आता हे जे मी काही तुम्हाला हायलाइट करून दाखवलेले पॉइंट्स आहेत ना, हेच आउटलाईन मध्ये मेन्शन केलेत बघा. हेच बघा या ठिकाणी काय दाखवलं तर थरचे वाळवंट, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी शीत वाळवंट दाखवलं, नंतर ब्रह्मपुत्रा नदी, गंगा नदी, नंतर उत्तरेकडील मैदानी प्रदेश, त्यानंतर हे अरवली पर्वतरांग, सातपुडा पर्वतरांग, सुंदरबन, त्याच्यानंतर पंजाबचा मैदानी प्रदेश. म्हणजे जे जे मुद्दे वरती उत्तरामध्ये होते ना तेच मुद्दे आपण मॅपच्या साहाय्याने दाखवले. आता एक गोष्ट अजून तुमच्या मनात 2-3 शंका असतील की सर हे दाखवलंय पण हे ॲक्युरेट येईलच अशी गॅरंटी नाही ना, मग नाहीच येणार. हे समोरच्या पर्सनला पण माहिती आहे, हे आपण अप्रॉक्सिमेटली दाखवतोय, पण इन जनरल तुम्हाला स्टेटची नावं माहिती आहेत की बाबा इथपर्यंतच आणायचंय, इथून खाली न्यायचंय, अप्रॉक्सिमेटली तुम्ही मॅप मार्क करायचा आहे. त्यामुळे अजिबात लोड घेऊ नका की एकदम ॲक्युरेट आलंच पाहिजे का, तर असं काही नाहीये. अप्रॉक्सिमेटली तुम्ही जरी त्या गोष्टी शो केल्या तरी एकदम व्यवस्थित होऊन जाईल. समजलं नक्की? बघा या टाईपमध्ये म्हणजेच प्रश्नांमध्ये जे काही महत्त्वाचे पॉइंट्स होते, महत्त्वाची ठिकाणं होती, महत्त्वाचे प्रदेश होते, महत्त्वाच्या नद्या होत्या, त्याच गोष्टी आपण स्टेन्सिलचा वापर करून दाखवलं. आता सिंपल बघा, जर तुमचं उत्तर मस्त 8-9 पॉईंटचं असेल आणि तुम्ही उत्तरांमध्ये स्टेन्सिलचा वापर केला असेल तर आउट ऑफ मार्क सहज मिळून जातील. महत्त्वाची गोष्ट अजून कशी होती की जर ह्या ठिकाणी एखादा पॉईंट जरी मिस झाला तरी तो स्टेन्सिलच्या मार्फत शो करता येतो. कळलं नक्की? तर अशा प्रकारे तुम्हाला स्टेन्सिलचा वापर करायचा आहे. समजलं नक्की? आणि कुठल्या प्रश्नामध्ये वापर करायचा आहे ते पण सांगितलं, कुठल्या प्रश्नामध्ये नाही करायचा ते पण सांगितलं. आता जर तुमच्याकडे Stencil नसेल तर स्टेशनरीच्या दुकानामध्ये Stencil मिळून जातं. 15 ते 20 रुपये स्टेन्सिलची प्राइस राहते, परंतु याने आपले मार्क जास्तीत जास्त सिक्युअर होतील, त्यामुळे ते नक्की आणा आणि एक्झाममध्ये त्याचा वापर नक्की करतात. कळलं नक्की? आणि अजून एकदा जर प्रिव्हियस व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील तर ते व्हिडिओज बघून घ्या, त्यामध्ये नकाशाचे महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला शेअर केलेत, सोबत सगळे PYQ important questions कुठले आहेत ते देखील सांगितले. व्यवस्थित प्रिपेअर करा, शेवटचा पेपर आहे, तुमचा शेवट हा गोड झालाच पाहिजे आणि तो नक्की गोड होईल आणि तुम्ही नक्की आउट ऑफ मार्क आणताल याची मला फुल गॅरंटी आहे. त्यामुळे लोड घेऊ नका, व्यवस्थित प्रिपेअर करा. आजचा दिवस तुमच्या हातात आहे, व्यवस्थित प्रिपरेशन चालू राहून द्या. तुम्हाला सविस्तर उत्तरे कशी लिहायची यावरती सुद्धा व्हिडिओ येईल, सोबत टाइम मॅनेजमेंट कसं करायचं यावरती सुद्धा व्हिडिओ येईल, त्यामुळे त्याचा अजिबात लोड घेऊ नका. फक्त व्यवस्थित अभ्यास करत राहा, सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा, नक्की तुमचा पेपर आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ येऊनच जाईल. कळलं? चलो व्यवस्थित प्रिपेअर करा. Bye bye, all the best.